जाऊया पुन्हा एकदा. दुसरी बारी जाऊया पुन्हा एकदा. तमाम रसिक प्रेक्षक मायबापांना शाहीर परेश खोपटकरचा दुसऱ्या फेरीचा शाहीर मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. झोपल्या वायसाचा सबर करो, वायसाचा सबर का फल, सबर का फल. बुवाला आता कडू काढून कारलं देतोय आणि बुवा करलू कडू कारलं जर जमत नसेल ना तर माझं बांडगं घेऊन जा बुवा. मला आयोजकांनी फक्त वीस मिनिटं दिली, फक्त वीस मिनिटं, पण मला दहा मिनिटं पुरेसे याची सालपट उडवायला. बुवाने बुवाने त्यांच्या परीने सुंदर कार्यक्रम केला. आवाज पण खूप गोड होता. एका शाहिरांच्या आवाजासाठी जोरदार टाळ्या.
मेलच बुवा बुवा बारी करताय, गावाला बारी करताय काय हो बुवा? एक तास झाला हिथंच काय बुवा, अशी जर बारी करत आहे ना तर तुम्हाला सिंगल बारीला पण कोण बोलू बोलू शकत नाही बुवा, अशी बारी करताय तुम्ही. त्या प्रेक्षकांचे मनोरंजन करा बुवा. दीडशे आणि दोनशे रुपये संपून येतात बुवा. एक एक तुम्हाला माझं सांगणं आहे, उद्या रत्नागिरीला गेलात ना बुवा, गावाला गेलात ना की तुमच्या गावच्या ब्राह्मणाला पहिला पत्रिका दाखवा बुवा. तो ब्राह्मण देखील सांगेल की तुमच्यामध्ये, तुमच्या शरीरामध्ये परेश नावाचा शरीर आतमध्ये घुसलाय बुवा. आणि आजपासून बुवा, आजपासून तुला साडेसाती चालू झाली बुवा, लिहून ठेवा. आजपासून तुला बुवा साडेसाती चालू केलाय, हे पत्रिकेत लिहून ठेवा बुवा. आणि बुवाने सुंदर स्तवन गायलं, स्तवनाची चाल होते. जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था. बुवाचं स्तवन एकदम सुंदर चाल निवडली होती, सुंदर स्तवन बुवाचं झालं. परंतु बुवा तुमच्या गुरु गुरुवारी आहे ना, त्यांच्याकडून शिकून घ्या बुवा. तुम्ही गणाला काट देताय बुवा, गणाला कधीच काट देत नाही बुवा. तो आदिमायेचा पार्वतीचा लाडका पुत्र आहे, तो तो बापांचा बाप आहे बुवा, आणि तुम्ही त्यांची स्तुती करताय बुवा. तुम्ही गणाला हात घालताय. मी तुमच्यासारखं तुमच्या गुरुवर्यांकडून शिकून घ्या बुवा. मी मला माझ्या गुरुवर्यांनी शिकवले, तुमच्या गणाला हात घालणार नाही बुवा. बुवाची गवळण होती, एकदम सुंदर गवळण होती. मी राधा बुवाच्या गवळणीची काट येतोय, सुंदर अशी गवळण बुवाने सादर केली. बोला बुवाच्या गवळणीची काट येतोय. ही राधा गवळ्याची तू माझा कान्हा, तुझ्या माझ्या प्रेमाची प्रीत ही न्यारी, तुझ्या माझ्या प्रेमाची प्रीत ही न्यारी, भेटूया कुंजवना. मी राधा आणि तू माझा काना. बुवा मी नौका आणि तू नौका, बुवा मी नौका आणि तू नौका. आज वेळ कमी पडलाय बुवा, नाही तर मारला असा चौका. आणि बुवा म्हणतायत राजेश निकम माऊलीच्या माऊलींचा कॉपी करतात बुवा. बुवा राजेश निकम माऊलींची शायरी अर्थात त्यांच्या गवळण ऐका, त्यांची चाल माझ्या या गवळणीला जर मॅच होत असेल ना, जोडत असेल ना, तर बुवा आई शपथ घेऊन सांगते कार्यक्रम सोडील बुवा आजपासून. आणि बुवा तुम्ही म्हणताय कॉपी करताय, खरंच मोठ्यांकडून काहीतरी शिकलं पाहिजे. फॅशन आहे, फॅशन फॉलो करायला शिकलंच पाहिजे, बरोबर आहे की ना मंडळी? बुवांची सालपट उडवते बघा कसं. म्हणायचं काय बुवा, या जगात काम म्हटलं की कोल्यांसारखं काम नाही. बुवा या जगात काम म्हटलं तर कोल्यांसारखं काम नाही. चांगल्या वस्तूला या जगात धाम नाही, चांगल्या वस्तूला या जगात धाम नाही. आणि परेश खोपटकर सोबत बारी करणं बुवा या येड्या गबाळ्याचं काम नाही. म्हणून चांगला विषय तुमच्या पुढे सादर करतो. म्हणायचं आहे काय, आजच माझा झालाय पगार. बुवा कानाची भोका उघडी ठेवा आणि हातात घ्या तुमचं हे बुवा, आणि उली उली आणि पुसपुस पुसा बुवा. बुवा माझ्या प्रश्नाचं उत्तर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर बुवा निश्चित यापुढे आपली जर भेट झाली तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. मी तुमच्या प्रश्नाला हात घालत नाही बुवा, निश्चितच बुवा. अजून कधी जर भेट झाली ना तर मी त्या प्रश्नाचं उत्तर तुमचं नक्की देईन बुवा. म्हणून म्हणायचं आहे काय, आजच माझा झालाय पगार, देईन रोख नको उदार. गोष्ट पटली झटकन उठली, अशी प्रथा मी गाजवली. आज रात्री या अंटीची सव्वा घंटी मी वाजवली. म्हणून म्हणायचं आहे काय, तुझा आणि माझा रंगलाय सामना, जवळ ये बुवा जाऊ नको लांबना. तुझा आणि माझा रंगलाय.
सामना जवळ ये बुवा, जाऊ नको लांबना. नको ही गडबड फुकटची गडबड, नको ही बडबड फुकटची गडबड, नुसती तोंडाची ही हुलहुले. अय आनंद, अय आनंद बुवा चौगुले, ए आनंद बुवा चौगुले, देईल हातामध्ये खुलखुले. ए आनंद बुवा चौगुले, देईल हातामध्ये चौगुले. देईल हातामध्ये खुलखुले, देईल हातामध्ये खुलखुले. तुझा आणि माझा रंगला सामना, जमले मिळून रे जाऊ नको लांबना. नको ही बडबड फुकटची बडबड, नुसती तोंडाची बुलबुले. ए आनंद बुवा चौगुले, देईल हातामध्ये खुलखुले. ए आनंद बुवा चौगुले, देईल हातामध्ये खुलखुले. तुझी न माझी पहिलीच भेट, आवडीन तुला रे म्हणतोय शेट, आवडीन तुला रे म्हणतोय शेट, आवडीन तुला रे म्हणतोय शेट. वागलाच नाही तर माझ्याशी नीट, लावून जाईल तुझी मी वाट, लावून जाईल तुझी मी वाट, लावून जाईल तुझी मी वाट. माझी तू लाव नव करून डाव, माझी तू लाव नव जिंकून डाव, नको फुकटचे ही बुलबुले. अय बुवा, अय बुवा, ए आनंद बुवा चौगुले, ए आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले. ए आनंद बुवा चौगुले, देईन हातामध्ये खुलखुले. समजू नको मनात नावा, होऊन जाईल माझीच हवा, होऊन जाईल माझीच हवा, होऊन जाईल माझीच हवा. समजू नको तू मला रे नावा, होऊन जाईल माझी तू हवा, होऊन जाईल माझी हवा, होऊन जाईल माझी हवा. आजही वेळ रंगू दे खेळ, आजही वेळ उद्या केला उधळून शब्दाचे सुनावले. ए अनंत बुवा चौघुले, ए अनंत बुवा चौघुले, देईन हातामध्ये गुलगुले. ए अनंत बुवा चौघुले, देईन हातामध्ये गुलगुले. आणि बुवा म्हणतात, बुवाने आमच्या प्रश्नाला हात घातलेला आहे. बुवाने आमच्या प्रश्नाचे उत्तर साफ चुकीचं दिलेलं आहे. बुवा साफ चुकीचं प्रश्नाचे उत्तर आहे बुवा. म्हणून ऍडव्होकेट कुमार आमच्या गावचे माझे बंधुराज अर्थात ऍडव्होकेट कुमार हितेश कांदेकर साहेब हे देखील मुख्य व्यासपीठावरती आहेत, मुख्य गर्दीमध्ये त्यांना देखील शाहीर मानाचा मुजरा. तसेच कुमार रमाकांत गुणाजी, कुमार अक्षय खोपटकर, कुमार राहुल गुणाजी आणि कुमार सागर डेकर यांच्याकडून तब्बल आमच्या मंडळासाठी पाचशे रुपयाचे कॅश प्राईज आले. त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वीस मिनिटाची बारी करणार होतो, परंतु बुवा तुम्हाला देखील दुसरी बारी करायची आहे. वेळेचा अभाव आहे, थोडीशी थोडक्यात बारी करतोय आणि एक शेवटचा विषय तुमच्या समोर घेऊन येतोय. म्हणायचं आहे का? अरे वेळेच्या अभावी थोडक्यात बुवांचा समाचार घेणार होतो, परंतु बुवा देखील बारी भेटावी दुसरी, म्हणून बुवाने आज फेटा घातलाय, बुवाने आज फेटा घातलाय. बुवा पुन्हा एकदा कधी भेट होईल ना, तुमचा नक्कीच चमन मोठा नक्कीच करणार बुवा. म्हणून म्हणतोय एक शेवटचा समाज प्रबोधन गीत. मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे, सत्ययुग गेले, सत्ययुग गेले, कलियुग आले, मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे. मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे, सत्ययुग गेले, सत्ययुग गेले, कलियुग आले, मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे, मानवारे हो मानवारे. सत्ययुग गेले, सत्ययुग गेले, कलियुग आले, मानवारे हो मानवारे.
चला मिळून पंढरीला जाऊ, पाप कर्म धुण्यासाठी चंद्रभागे जाऊ. पाप कर्म धुण्यासाठी चंद्रभागे जाऊ. विठू विठेवरी, विठू विठेवरी, चरणी त्याच्या तारे मानवा रे, ओ मानवा रे, मानवा रे, ओ मानवा रे.
सत्ययुग गेले, सत्ययुग गेले, कलियुग आले. मानवा रे, ओ मानवा रे, मानवा रे, ओ मानवा रे.
तर आमचे ढोलकीपटू अर्थात संकेत लाड या दादाच्या माध्यमातून आमच्या ढोलकीपट्टीसाठी अर्थात रायगडच्या अनबान शान रामदादा मोरे यासाठी दोनशे रुपयाची कॅश प्राईज आले, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तशीच माझी बहीण वंदना बाबन तांडे या माझ्या बहिणींच्या माध्यमातून शंभर रुपयाची देणगी आली आमच्या मंडळासाठी, त्यांना तिला देखील माझ्या शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि बुवा, माझी दुसरी बारी तुमच्या सर्वांच्या साक्षीने समाप्त करतोय आणि बुवाला देखील खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतोय दुसऱ्या बारीसाठी. आणि माझी बारी इथे संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल श्री गणपती गजानन महाराज.